लसणाच्या पातीच्या चटणीला रंग बघा किती मस्त आलाय. तोंडाला चव आणणारी ही घरी वाढवलेल्या लसणाच्या पातीची चटणी. इथं मी दोन प्रकारच्या लसणाच्या पातीची चटणी केलेली आहे. नमस्कार आणि बरंच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. दुधाच्या पिशवीमध्ये वाढवलेली ही लसणाची पात, या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. अशी ही पात आपण घरी वाढवली की पाहिजे त्यावेळी ताजी पात आपल्याला मिळते. 2-3 आठवड्यानंतर तयार झालेली आपली ही लसणाची पात आता मी इथं अशी काढून घेतलेली आहे. लसणाची पात टाकाऊ बरणीमध्ये कशी वाढवली आहे हा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. लसणाची पात आता मी इथं काढलेली आहे आणि ती मी अशा पद्धतीने निवडून स्वच्छ करून घेते. वाळलेला पाकळीचा भाग आणि मुळं मी इथं काढून टाकलेली आहेत. पात धुण्याच्या आधीच मी इथं निवडून घेतलेली आहे. आता मी इथं पात स्वच्छ धुवून निथळून घेतलेली आहे. आता त्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला ही चटणी मिक्सरमध्येच वाटायची आहे, त्यामुळे बारीक अगदी चिरण्याची गरज नाही आहे. आता यातली निम्मी चिरलेली पात मी मिक्सरच्या छोट्या चटणी पॉटमध्ये घेतलेली आहे. भाजून साल काढलेले 3-4 चमचे शेंगदाणे मी इथं घेतलेले आहेत. एक छोटा चमचा जिरे घेतलेले आहेत. छोटा चमचा भरून मीठ, एक तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जास्त मिरच्याही घेऊ शकता. अजिबात पाण्याचा वापर न करता मिक्सरमध्ये मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता ही वाटलेली चटणी मी इथं काढून घेतलेली आहे. चटणीला रंग बघा किती मस्त आलाय. आता याच चटणी पॉटमध्ये मी उरलेली लसणाची पात घेतलेली आहे. एक हिरवी मिरची पण यात घातलेली आहे. एक छोटा चमचा भरून मीठ, एक चमचा जिरे, पाव वाटी मी किसलेला ओला नारळ घेतलेला आहे. पाण्याचा अजिबात वापर न करता ही चटणी मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे.
आता ही ओला नारळ वापरून तयार केलेली चटणी पण मी इथं काढून घेतलेली आहे. फोडणीच्या कढईत आता मी इथं तेल तापवून घेतलेलं आहे. त्यात पहिल्यांदा मी मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यात मी पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता आपली ही तयार झालेली फोडणी मी दोन्ही चटण्यांवर थोडी थोडी करून घातलेली आहे. त्यानंतर आता मी हे मिक्स करून घेतलेलं आहे. एका चटणीमध्ये आपण शेंगदाणे आणि एका चटणीमध्ये ओला नारळ घातलेला आहे, त्यामुळं दोन्ही चटण्यांची चव वेगळी आहे. अगदी झटपट होणारी ही लसणाच्या पातीची चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. ही चटणी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबरही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.